नमस्कार, स्टोरीटेल कट्ट्यावर सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे रोमॅन्टिक ऑडिओ बुक्स. हां, म्हणजे मला माहिती आहे की चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे संपून एक महिन्याहून जास्त उलटून गेलाय, पण प्रेमाचा मोसम काय आपल्याकडे ट्वेंटी फोर बाय सेवन असतो. आपल्या सगळ्यांना रोमॅन्टिक ऐकायला आवडतं. वेगवेगळ्या रोमॅन्टिक कथा लोक अगदी आवडीने ऐकतात आणि वाचतात. तर रोमॅन्टिक ऑडिओ बुक्स बद्दल बोलायला आज आपल्याकडे एकदम सगळ्यात योग्य व्यक्ती आली आहे, ती म्हणजे गौरी पटवर्धन. हा, तर गौरी काय काय करते मी तुम्हाला सांगते. तिने बरंच काही केलंय. म्हणजे ती स्टोरीटेलची ऑडिओबुकची लेखिका आहे. महिला हक्क संरक्षण समितीचं ती काम बऱ्याच वर्षापासून करते. मोटार स्पोर्ट्सची नॅशनल ऑफिशियल आहे ती आणि जुदोची ब्राऊन बेल्ट होल्डर पण आहे. तर इतक्या सगळ्या गोष्टी करताना तू हे रोमॅन्टिक गोष्टी लिहिण्यासाठी कसा वेळ काढतेस? तुझा स्वभावच रोमॅन्टिक आहे का?
नाही, खरं सांगत नाही.
नाही?
<laughs> म्हणजे मी ऍक्च्युली सांगू का, मी प्रॅक्टिकल आहे.
<laughs> ओके.
म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं तर जीन्स आणि एक एक साईज वरचे ओव्हर साईज टी शर्ट घालणारी जी कॅटेगरी असते ना, स्पोर्ट शूज, जीन्स आणि थोडे ओव्हर साईज टी शर्ट्स, टोपी, गॉगल आणि बाहेर.
हम्म हम्म म्हणजे आपल्याकडे कोणी बघतंय न बघतंय याचं काही पडलेलं नसतं अशा पद्धतीची.
हा, काही पडलेलं करेक्ट. आपल्याकडे कोणी बघतंय ना बघतंय ह्याचं पडलेलं नसतं. आपल्याकडे जे लोक बघतात ते आपल्याला दिसत पण नाहीत.
<laughs>
इतकी मी इतकी हार्डकोर अनरोमॅन्टिक आहे, पण समहाऊ मला ते लिहायला मजा येते.
आणि अशी असून सुद्धा तुझं तो ती आणि तिचा तो ही दोन तासांची जी शॉर्ट स्टोरी आहे ती खूप चालते.
हम्म
म्हणजे आमच्याकडे प्रचंड वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात की खूप छान वाटतंय, ह्याचा पुढचा भाग कधी येणार, किंवा जी फिरंग तू लिहिलीस जी दहा तासांची मोठी गोष्ट आहे, एक सस्पेन्स लव्ह स्टोरी आहे, तर ती पण लोक अशी एकापाठी एक ऐकतायत की आई ग, आता पुढे काय होणार आहे, आता तिच्या आयुष्यात काय घडेल.
हम्म हम्म हो.
तर हे सगळं येतं कुठून मग?
काय माहितीये का, रोमॅन्टिक असणं म्हणजे मी तशी नाहीये जशी त्याच्यामध्ये आहे.
हम्म हो.
मी मी रादर फिरंगमधली मीरा जशी आहे ना, की तू यार तू कामाचं बोल रे, तू इकडे तिकडे फालतूपणा नको करू, तू मुद्द्याचं बोल, तशी मी जास्त आहे.
हा. हम्म हम्म <laughs> अगदी आजच्या काळातली. आणि ती हा.
हा, अगदी आजच्या काळातली. पण काय होतं, इमोशन्स जेव्हा तुम्ही लिहिता, त्याचं क्राफ्ट करता, त्यावेळेला तुम्ही स्वतः तसं असण्याची गरज नसते.
हम्म हम्म हम्म
रादर तुम्ही त्याच्यापासून जितके अलिप्त असता तितक्या तुम्हाला त्या जास्त दिसतात की ह्या कॅरेक्टरच्या मनात काय येईल, ते आलं तर समोरच्याला काय वाटेल, आणि काय म्हणजे इमोशन्सचा किती त्याच्यामध्ये ग्राफ वरखाली.
हम्म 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 हम्म.
Sample complete. Ready to continue?